मला मदत करा अशी आर्तहाक एका मृतदेहानं एका व्यक्तीला दिली आहे. आश्चर्य वाटलं ना की एक मृतदेह एका व्यक्तीला आवाज कसा काय देऊ शकतो? ही घटना नेमकी काय आहे ते जाणून घेऊया. एक व्यक्ती आहे जी 30 वर्षीय तरुण आहे, त्याला सातत्यानं स्वप्नामध्ये मला मदत कर असा मृतदेह आवाज देत होता. सातत्यानं ते स्वप्न जे आहे त्या व्यक्तीला ते पडत होतं आणि त्यामुळेच आपल्याला जे स्वप्न पडतंय ते त्या व्यक्तीनं पोलीस स्थानकात जाऊन पोलिसांसमोर सांगितलं. पोलिसांनीही या व्यक्तीवर विश्वास ठेवला आणि तपास ज्या ठिकाणी या व्यक्तीने नाव सांगितलंय ज्या ठिकाणाचं तिथे तपास सुरू केला आणि या तपासातून जेव्हा पोलीस तिथे पोहोचले तेव्हा तिथे एक कुजलेला मृतदेह खरोखरच आढळून आला आणि पोलीस चक्रावून गेले. नेमकं घडतंय काय हे पोलिसांना कळेना. ही घटना जिथे घडली आहे ते ठिकाण आहे कोकण. रत्नागिरीतील Khed तालुक्यातील भोस्ते घाटामध्ये एका पुरुषाचा मृतदेह आढळून आलेला आहे. हा मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत होता आणि हा जो मृतदेह आहे ह्याचा केवळ सापळा आणि कवटी आढळून आलेली आहे आणि त्यामुळे पोलिसांनी आता आपले तपासाची चक्र जी आहेत ती फिरवलेली आहेत. नेमकं हे प्रकरण कसं उघडकीस आलं तर पोलिसांनी जो काही FIR नोंदवलाय त्या FIR नुसार ज्याप्रमाणे या व्यक्तीला स्वप्न पडत होती, म्हणजे या व्यक्तीचं नाव जे आहे ते योगेश पिंपळ आर्या असं सांगितलं जातंय. ही 30 वर्षीय तरुण आहे हा आणि हा तरुण जो आहे हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील आसगाव येथे राहणारा आहे. परंतु त्याला जे स्वप्न सातत्यानं पडत होतं की माझा खून झालेला आहे किंवा माझी जी बॉडी आहे ती Khed स्टेशन समोरील एका डोंगराळ भागामध्ये आहे आणि तिथे जाऊन तू प्लीज मला मदत कर अशा प्रकारचं स्वप्न जे आहे ते या 30 वर्षीय तरुणाला योगेश आर्या याला सातत्यानं पडत होतं आणि त्यामुळेच कंटाळून या व्यक्तीनं Khed स्थानकात जाऊन धडक दिली आणि पोलिसांना आपल्यासोबत नेमकं काय घडतंय हे सगळं सांगितलं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे पोलिसांनी या व्यक्तीवर विश्वास ठेवला, FIR नोंदवून घेतला, त्याच्या स्वप्नामध्ये जे काही घडतंय त्याचा FIR पोलिसांनी नोंदवून घेतला आणि त्यानंतर तपासाची चक्र फिरवली. Khed स्टेशन समोरील डोंगराळ भाग म्हणजेच भोस्ते घाटामध्ये पोलीस जाऊन धडकले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांना एका मोठ्या झाडाला, आंब्याच्या झाडाला एक मृतदेह लटकत असल्याचं दिसून आलं. तिथे कुजलेल्या अवस्थेत हा मृतदेह होता. एका पुरुषाचा हा मृतदेह आहे हे क्षणार्धात ओळखता आलं. जवळजवळ भरपूर दिवस घातपात झाला, म्हणजे भरपूर दिवस या घटनेला झाले असतील असं दिसून येतंय. घातपात होऊन किंवा खून झाला असेल किंवा आत्महत्या झाली असेल, परंतु या व्यक्तीचा केवळ सापळा तिथे होता आणि या तपासामध्ये जी काही गोष्ट समोर आली आहे तिथे सापळा होता, कवटी होती, सोबतच एक दोरखंड जो आहे तो तिथे आढळून आला आणि त्यानंतर पोलीस मात्र चक्रावून गेलेले आहेत. ही घटना जेव्हा समोर आली तेव्हा आजूबाजूचा परिसर जो आहे त्यातही खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतं. एका व्यक्तीच्या स्वप्नामध्ये एक मृतदेह आला आणि आपण माझी मदत करा अशा प्रकारचं त्यानं आर्त हाक जी आहे ती एका तरुणाला दिली आणि खरोखरच तिथे मृतदेह आढळून आला. त्यामुळे आश्चर्याचा धक्का जो आहे तो सर्वांनाच बसल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण ही घटना काय, हा खून झालाय का किंवा आत्महत्या आहे का, या संदर्भातली संपूर्ण चौकशी सध्या Khed Police जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु नेमकं हा खून झाला आहे का किंवा या व्यक्तीचा मृतदेह इथे किती दिवसांपासून आहे का, या बाबतीची गोष्ट जी आहे ती समोर आली नाही. या संदर्भातला तपास करणं पोलिसांसाठी आता अतिशय आव्हानात्मक झालेला आहे आणि पोलीस या दृष्टीने या मृतदेहाचं जे गूढ आहे ते उकलण्याचा प्रयत्न करतायत. ही संपूर्ण घटना समोर आल्यानंतर, जेव्हा ही घटना कोकणातून बाहेर पडली त्यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की एक स्वप्नामध्ये एक व्यक्ती आल्यानंतर खरोखरच ती घटना सत्यात उतरते, याचा नेमका अर्थ काय लावावा हे पोलिसांनाही आता कळेनासं झालेलं आहे. थोडक्यात ही घटना सर्वांना विचार करायला लावणारी, सगळ्यांना अचंबित करणारी आणि खळबळ उडवणारी असल्याची आता चर्चा जी आहे ती सर्वत्र रंगलेली आहे. त्यामुळे ही घटना, हे जे काही मृतदेह आढळून आलेला आहे, हा घातपात आहे की आत्महत्या आहे, हे गूढ पोलिसांना उकलणं आता अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे.